दरम्यान अजित पवार यांनी पराभूत एनसीपी उमेदवारांची बैठक बोलावली आणि त्यात काही पराभूत नेत्यांनी भाजपच्या काही लोकांनी काम केलं नाही असा सूर लावला असं कळत आहे. तर राष्ट्रवादीच्या पराभूत उमेदवारांची नाराजी या निमित्तानं बघायला मिळाली. भाजप कार्यकर्त्यांनी मदत केली नाही असा बैठकीचा सूर होता. अजित पवारांसमोरच त्यांनी ही आपली नाराजी व्यक्त केली आहे. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले. सागर, काय अपडेट्स आहेत?
अजित पवारांनी आज जे एनसीपीचे पराभूत उमेदवार होते यांची बैठक बोलवली होती. या बैठकीमध्ये काही पराभूत झालेल्या एनसीपीच्या उमेदवारांनी आपल्या मित्रपक्ष असणाऱ्या भाजपाने काही मतदारसंघामध्ये जितकं हवं तितकं सहकार्य केलं नाही असा नाराजीचा सूर लावलाय. अर्थात अजित पवारांनी या संदर्भात तुम्ही चिंता करू नका, पार्टी म्हणून तुम्ही काम करत राहा, पुढील काळात आपण सर्व काही तुम्हाला ताकद देऊ अशा स्वरूपाचं आश्वासन जरी दिलं असलं तरी मित्रपक्षाच्या विरोधात थेट नाराजीचा सूर हे पुढील काळामध्ये महायुतीमध्ये डोकेदुखी ठरेल की काय अशी एक शक्यता वर्तवली जाते.
निश्चितच सागर, यावर आपलं लक्ष असणार आहे, त्याचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.